देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर महिला मोर्चा आणि गुलमंडी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि यासाठी शहराध्यक्ष किशोरदादा शितोळी, त्याचबरोबर आमचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवतजी कराड आणि आमदार आणि प्रदेशाचे महामंत्री संजूभाऊ केनेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि आपण बघतोय की किती महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तर आतापर्यंत जवळजवळ 50 पेक्षा जास्त ब्लड डोनेशन झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की महिला सहसा रक्तदान करण्यासाठी पुढे येत नाहीत, पण आजची महिला ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी महिला आहे, मग ते क्षेत्र कुठलंही असेल. आणि आपण इथं बघतोय की महिलांच्या कारकिर्दीमध्ये रक्तदानासारखं इतकं श्रेष्ठ दान आज त्या करत आहेत. आणि आपल्या देशाचे कणखर यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ओळखलेलं आहे की माझी माता भगिनी, मातृशक्ती ही खरंच ती देशाला पुढे नेऊ शकते आणि त्यांना आमच्याकडून काहीतरी आम्ही दिलं पाहिजे, असा हा सेवा सप्ताह आहे. आणि या सेवा सप्ताहामध्ये आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
आतापर्यंत किती जणांनी समजा किंवा दिवसभरामध्ये किती जण रक्तदान करणार?
आम्ही जवळजवळ 200 पेक्षा जास्त रक्तदान करणार आहोत.